राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत उद्या म्हणजेच मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. त्यात 15 जिल्ह्यात सरपंच आरक्षणातही 50% निकष पाळला गेला नसल्याची बाब समोर आली आहे. तेलंगणातही 50% मर्यादा पार केल्याने उच्च न्यायालयाने ताशेरे ओढताच राज्य निवडणूक आयोगाने त्या ठिकाणच्या निवडणुकींना स्थगिती दिली होती. त्यामुळे महाराष्ट्रात याबाबत कोणता निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बीड नगरपालिका निवडणुकीत योगेश क्षीरसागर विरुद्ध आमदार विजयसिंह पंडित यांच्यातील संघर्ष टोकाला पोहोचलाय. आमदार विजयसिंह पंडित यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार बाळासाहेब गुंजाळ यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेतून योगेश क्षीरसागर यांच्यावर जहरी टीका केली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी कार्यकर्त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही पळपुटेपणा केला. ही माझी निवडणूक नाही, मात्र माझी निवडणूक ज्यावेळी येईल त्यावेळी तुमचा सोक्षमोक्ष कसा लावायचा हे पंडित कुटुंबाला सांगायची गरज नाही. अशा चिल्ल्यापिल्ल्यांनी माझ्यावर आरोप करू नये असं म्हणत आमदार विजयसिंह पंडित यांनी योगेश क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधलाय. लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. नगरपंचायत निवडणुकीत पक्षाच्या 16 पैकी तब्बल 11 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. या उमेदवारांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतलाय. पक्षाकडून सहकार्य मिळत नसल्याचा आरोप करत या उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी पूर्ण ताकदीने लढण्याच्या सूचना दिल्या होत्या, मात्र पक्षातीलच अडथळ्यांमुळे हा निर्णय घेण्याची वेळ आल्याचं उमेदवारांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी वरळीतील राहत्या घरी आत्महत्या केली. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप कुटुंबियांकडून केला गेला. दरम्यान या प्रकरणी मोठी बातमी समोर येते. मध्यरात्री वरळी पोलिसांनी अनंत गर्जेंना अटक केली आहे. मात्र या प्रकरणातील अजून 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली नाही, याबद्दल आणखीनही माहिती मिळू शकली नाही. तर दुसरीकडे या प्रकरणी पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. नगरपालिका निवडणुका घोषित झाल्यानंतर उमेदवारीवरून भाजपमध्ये मोठी रस्सीखेच बघायला मिळतीये. भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पक्षश्रेष्ठीनं उमेदवारी डावलल्यानं नाराज झालेल्या अनेकांनी राजीनामा अस्त्र उगारलंय. निवडणुकीची रणधुमाळी ऐन शिगेला पोहोचलेली असतानाच काँग्रेस नेते नाना पटोले यांनी भाजपचे अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश सदस्य आणि मुस्लिम समाजाचे नेते आबिद सिद्दीकी यांची भेट घेतली आहे. आबिद सिद्दीकी यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी ही भेट असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र या भेटीमागे मोठी राजकीय उलथापालथ होण्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एका कार्यक्रमात बोलताना एक मोठं वक्तव्य केलंय. सीमा कधी बदलेल हे कोणी सांगू शकत नाही आणि उद्या सिंध भारताला पुन्हा परत मिळू शकतो असं राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. तसेच यावेळी बोलताना सिंग यांनी लालकृष्ण आडवाणी यांच्या एका पुस्तकाचा दाखलाही दिला.
सिंध हा प्रदेश आज भारताचा भाग नसला तरी संस्कृतीनुसार तो नेहमीच भारताचा एक भाग राहील असं म्हणत लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या नेत्यांनी सिंध प्रदेश भारतापासून वेगळं होणं हे कधीही स्वीकारलं नाही, असंही संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत सुधारणा करणं हा केवळ पर्याय उरला नसून ती आता एक गरज झाली आहे, असं ठाम मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. जोहान्सबर्गमध्ये सुरू असलेल्या G20 शिखर परिषदेदरम्यान भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका या तीन देशांच्या नेत्यांची परिषद झाली. त्यावेळी जागतिक संघटनांमध्ये बदलावर चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह ब्राझीलचे आणि दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष हे देखील या बैठकीत सहभागी झाले होते. यावेळी तिन्ही देशादरम्यान सुरक्षाविषयक सहकार्य अधिक मजबूत करण्यासाठी IBSAच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या स्तरावर बैठका सुरू करण्याचा प्रस्तावही मोदींनी दिलाय. इस्रायल आणि लेबनॉन यांच्यातील संघर्ष आणखी चिघळणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. कारण लेबनॉनची राजधानी बैरूतच्या दक्षिणेकडील भागात असलेल्या दहियेमध्ये इस्रायलने मोठा एअर स्ट्राईक केलाय. इस्रायल डिफेन्स फोर्सेसने दावा केलाय की या हल्ल्यात हिजबुल्लाचे चीफ ऑफ स्टाफ ठार झालेत. मात्र हिजबुल्लाने याविषयी अजूनही पुष्टी केलेली नाही. हा हल्ला इतका शक्तिशाली होता की स्फोटानंतर अनेक लोक इमारतींमधून बाहेर पडले, ज्यामुळं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यासोबतच या हल्ल्यात अनेक इमारतींचं आणि वाहनांचं मोठं नुकसान झालंय. भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधाना आणि पलाश मुच्छल यांचा विवाह सोहळा रविवारी सांगलीत पार पडणार होता. मात्र स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधाना यांची तब्येत बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर हा विवाह सोहळा पुढे ढकलण्यात आलाय. दरम्यान स्मृतीच्या वडिलांची तब्येत बिघडल्यानंतर आता पलाश मुच्छलची ही प्रकृती बिघडली आहे. यानंतर पलाशला एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. व्हायरल इन्फेक्शन आणि पित्त वाढल्यानं पलाशची तब्येत बिघडली असल्याचं सांगण्यात येते. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील आणि तिचे कार्यक्रम नेहमीच चर्चेचा विषय ठरतात. तिच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुफान गर्दी होते. मात्र काही वेळेस गोंधळ होऊन परिस्थिती हाताबाहेरही जाते. अशीच परिस्थिती नुकतीच वर्ध्यातील कार्यक्रमात झाली. काही हुल्लडबाजांनी कार्यक्रमात गोंधळ घातला होता. त्यावरूनच गौतमीवर टीकाही झाली. यावर आता गौतमीने प्रतिक्रिया दिली. तिने आपल्या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना, तुम्ही कार्यक्रमाला कला बघायला येत असाल तर तुम्ही प्लीज थोडंसं शांततेत कार्यक्रम पूर्ण बघा. तुम्हाला गोंधळ करायचा असेल तर असं करू नका, नाहीतर तुम्ही कार्यक्रमालाच येऊ नका, असं थेट तिनं सुनावलंय. कार्यक्रमाला आलात तर तो कार्यक्रम व्यवस्थित पार पाडू द्या, असं आवाहनही गौतमीनं केलंय.